किती नंबर तुझा?
ना संगी आहे ना,
ती नाही, ती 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 आता नाही ना.
पण आता आहे का मरेल आहे?
कोण
आहेस तर भेटेल.
आहेच आहे, पण ते मी सांगतो आईच आहे ना, तर उद्या सकाळी आईसला सांगा, नाही तर तू पैसे देशील का नाही देशील
मग मी एक ठीक.
हा, तिला पाठव.
त्याची गॅरंटी नाही.
नाही, तिलाच पाठव.
तिलाच पाठव, तुझी पैसे
पण माझं
तुझं
घेऊन जा.
हा, त्याचे पैसे तर म्हणतात.
हा,
तुझं घेऊन जा, पण तिला तिलाच पाठव.
एक संगीचा, एक संगीचा, एक संगीचा
संगी नाही इथं.
आहे ना शेतावर
संगी आहे, पण संगी इथं कुठे आहे?
नाही, ती तिला घालव.
इथं
संगी इथे आण, संगीचं पैसे घेऊन जा.
रमेश.
बस ना, दे दे.
ही स्लिप घे.
आहे ना ना तिथे.
हो, आहे. त्याला सांगा.
कश हे बघा, तीन नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरी तीन नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे.
खाली.
आमच्या उमेशला, उमेश हा उद्याला, उद्याला, तर उद्याला, उद्या उद्याला हा तुझं नाव मी ऐकलेलं उमेश.
म्हणजे हे असेल इलेक्शनमध्ये नाव असेल ना, यादीत नाव नसेल तर शोधा आणि पैसे त्यांच्याकडून घ्या उद्या. किंवा इलेक्शन द्यायला याल, इथं आता सध्या नसेल तर या आणि उद्या पैसे घेऊन जा.
ती घालली.
कोण यांच्याकडे हे रे. काका, कमळ फुल हो, तीन नंबरची निशाणी. हा हा,
दोनशे.
दोनच पहिले.